जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग श्लोक नववा श्रोत्र चु स्पर्शनाच्या

पुरुषोत्तम प्राप्ती योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना आत्मा ज्ञानाच्या पाचही इंद्रियांवर म्हणजे कान डोळे त्वचा जीभ आणि नाक आणि सहावा इंद्रिय म्हणजे मन याचा अधिपती असतो आणि या इंद्रियांद्वारे इंद्रिय वस्तूंचा अनुभव घेतो असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे समजावून सांगत आहेत की आत्मा ज्ञानाच्या इंद्रिये मन कान डोळे त्वचा जीभ आणि नाक हे घेऊन दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो आणि या इंद्रियांद्वारे जगातील गोष्टी अनुभवतो तो शिकत आहे की जोपर्यंत आत्मा वेगवेगळ्या शरीरातून फिरतो तोपर्यंत तो, तो मन आणि ज्ञानेंद्रियांसोबत घेऊन जातो आणि त्यांच्याद्वारे गोष्टी अनुभवतो म्हणून आपण हे समजून घेऊया की आपले मन आणि ज्ञानेंद्रिये या शरीरात नव्याने निर्माण झालेल्या नसून आपल्यासोबत कायमस्वरूपी आहेत ज्यामुळे आपल्याला गोष्टींचा अनुभव येतो आपण आपले मन आणि ज्ञानेंद्रिये श्रीमंत नारायण यांच्याकडे निर्देशित करण्याचा प्रयत्न करूया आपण या शरीरात असताना श्रीमंत नारायण यांची उपासना म्हणून आपली सत्कर्मे करूया श्रीमंत नारायण यांची प्राती हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया आपण फक्त श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया घराण अधिष्ठाय मन्षाय विषया श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमन करिष्ये वचनम तव। श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन श्रोत्रम चु स्पर्शनांच्या रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयान् उपसेवते ओत्रं चक्षुस्पर्शनं चारसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयान् उपसेवते